तोरणा किल्ला म्हणजेच प्रचंडगड किल्ला हा पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुका या ठिकाणी वसलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे. पुणे शहरापासून जवळपास साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या डोंगरामध्ये तोरणा किल्ला आहे. पुण्यातील अतिदुर्गम आणि अतिविशाल किल्ला म्हणून तोरणा किल्ला हा ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या स्थापनेकरता सन इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये सर्वात प्रथम घेतलेला हा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले म्हणून या किल्ल्याचे नाव तोरणा किल्ला असे ठेवण्यात आले. महाराजांनी गडाची पाहणी करताना त्याचा प्रचंड विस्तारामुळे याचे नाव बदलून प्रचंडगड असे ठेवले. या किल्ल्यावर सापडलेल्या धनाचा उपयोग छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड बांधण्यासाठी केला. तोरणा किल्ला कधी आणि कोणी बांधला याचा पुरावा आजही उपलब्ध नाही. येथील लेण्या आणि मंदिराच्या अवशेषावरून हा शैवपंथांचा आश्रम असावा. इसवी सन चौदाशे सत्तर ते चौदाशे शहाऐंशी या दरम्यान बहामनी राजवटीसाठी मल्लिक अहमद यांनी हा किल्ला जिंकला. पुढे हा किल्ला निजामशाहीतही गेला. नंतर तो शिवाजी महाराजांनी घेतला व त्याचे नाव प्रचंडगड ठेवले आणि गडावर काही इमारतीही बांधल्या. महाराजांनी आग्राहून आल्यानंतर अनेक किल्ल्यांचा जीर्णोद्धार केला. त्यात पाच हजार होन इतका खर्च तोरण्यावर केला. संभाजी महाराजांची निर्घृण हत्या झाल्यावर हा किल्ला मोगलांकडे गेला. शंकराजी नारायण सचिवांनी तो परत मराठ्यांच्या ताब्यात आणला. पुढे इसवी सन सतराशे चारमध्ये औरंगजेबाने या किल्ल्याला वेढा घातला व लढाई करून आपल्या ताब्यात आणला व त्याचे नाव फुतुउल्गैब म्हणजेच देवी विजय असे ठेवले. परत चार वर्षानंतर सरसेनापती नागोजी कोकाटे यांनी गडावर लोक चढवून पुन्हा हा गड मराठ्यांच्या ताब्यात आणला व त्याच्यानंतर तोरणा कायम स्वराज्यातच राहिला. पुरंदरचा तह जे किल्ले मोगलांना दिले त्यामध्ये तोरणा किल्ला महाराजांकडेच राहिला होता. विशेष म्हणजे औरंगजेब बादशांनी लढाई करून जिंकलेला असा हा मराठ्यांचा एकमेव किल्ला हो. तोरणा गडावर मोगाई देवीचे प्राचीन मंदिर आहे व तसेच तोरणेश्वर महादेवाचे मंदिरसुद्धा आहे. गडावर आपल्याला हनुमान बुरुज, झुंजार माची, माळेचा बुरुज, चिंडलाल दरवाजा, बुदला माची इत्यादी अवशेषसुद्धा बघायला मिळतात. तोरणा किल्ला हा खरंच प्रचंड गड म्हणून ओळखला जातो तो का हे आत्ता तुम्हाला दृश्यांमध्ये दिसतच असेल. त्यामुळं तुम्ही एकदा तरी या स्वराज्यातील सर्वात पहिले जिंकलेल्या किल्ल्याला एकदा तरी भेट द्या.
आणि मला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण पुढे मी तुम्हाला ड्रोननी काढलेले अजून काही व्हिडिओ दाखवणार आहे. त्यामुळं व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि मला सांगा हा व्हिडिओ क-, तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत तोरणा किल्ला बघायला, म्हणजेच प्रचंडगड. नुकताच सिमेंटचा रोड झाल्यामुळे बरेचसे अंतर वाचते. आपण आपली दुचाकी किंवा चारचाकी गाडी इथेच पार्क करता येते. इथून पुढचा प्रवास आपण किल्ल्याच्या दिशेने करणार आहोत. इथून किल्ल्यावर जाण्यासाठी साधारण पंचेचाळीस मिनिटं ते एक तासाचा वेळ लागतो. तोरणा किल्ल्यावर भरपूर अवशेष आहेत. मी तुम्हाला ते सर्व ड्रोनच्या माध्यमातून सुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ही आहे पहिल्या टप्प्यातली वाट, जी बऱ्यापैकी सोपी आहे. रस्त्यात तुम्हाला काही ठिकाणी बाकही ठेवलेली दिसतात. पुढचा वाट जी आहे किंवा पुढचा टप्पा हा थोडा चढणवाला असणार आहे, त्यामुळे इथून आपल्याला थोडीशी दमछाक होते. जर तुम्ही लवकर आला असाल तर थोडंसं ऊन कमी लागते, पण जर दुपारचा प्रवास करणार असाल तर ऊन बऱ्यापैकी लागते. त्यामुळे पाणी नक्की भरपूर आपल्याजवळ ठेवा. जसं जसं आपण पुढे जातो तसं आपल्याला काही ठिकाणी माहितीची फलकही दिसतात व काही ठिकाणी अजूनही पुढे बाकही ठेवलेली दिसतात. तोरणा किल्ला म्हणजेच प्रचंडगड किल्ला हा पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्याच्या ठिकाणी वसलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे. पुणे शहरापासून जवळपास साठ किलोमीटरच्या अंतरावर सह्याद्रीच्या डोंगरात तोरणा किल्ला आहे. पुण्यातील अतिदुर्गम आणि अतिविशाल किल्ला म्हणून तोरणा किल्ल्याची ओळख आहे. पण आता जिथे बघताय तिथून आपण गाडी पार्क करून किल्ल्याला चढायला सुरुवात केली. साधारण इथपर्यंत यायला आपल्याला अर्धा तासाचा वेळ गेला. समोर बघताय ते आहे गुंजवणे धरण व त्याचं मागील पाणलोट क्षेत्र जे मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. इथून आपली आता खडी चढण चालू होणार आहे. इथून आता आपण जे बघताय तिथनं आपण किल्ला चढायला सुरुवात करून थेट बिन्नी दरवाजापर्यंत पोहोचणार आहोत. इथून आपल्याला बिन्नी दरवाजापर्यंत पोहोचायला साधारण पंधरा ते वीस मिनिटाचा वेळ लागेल. जे आत्ता बघताय तिथून आपण आपली गाडी पार्क करून किल्ला चढायला सुरुवात केली. साधारण आत्तापर्यंत पंचेचाळीस मिनटं ते पन्नास मिनिटाचा वेळ गेलेला आहे आपल्याला किल्ला चढायला सुरुवात केल्यापासून. दृश्यात जे बघता आहे ते आहे गुंजवणे धरण व ते पाणलोट क्षेत्र किंवा इंग्लिशमध्ये बॅकवॉटर्स म्हणतात. आता आपण येऊन पोचलो आहोत बिन्नी दरवाजाच्या एकदम जवळ.
इथून आपल्याला बिंदनी दरवाजात चढायला साधारण पाचच मिनिटाचा वेळ लागणार आहे. त्यातूनच आपल्या किल्ल्यात प्रवेश होणार आहे. आपण आता आहोत बिंदनी दरवाजाच्या एकदम समोर. आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यांनी तोरणा किल्ल्यावरती नूतनीकरण करायचं काम सुरू केले आहे. त्याचाच भाग म्हणून या बिंदनी दरवाजाची सुद्धा दुरुस्ती झाली आहे. त्यामुळे तो खूप मजबूत दिसून येतो. इथूनच आपण आता किल्ल्याच्या आत प्रवेश करणार आहोत. बिंदनी दरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर आता आपण पुढे कोठी दरवाजाकडे जाणार आहोत. पण त्याच्या आधी आपल्याला सगळीकडे किल्ल्यावरती काम चालू असल्याचे लगेच दिसून येते. बिंदनी दरवाजाची आजूबाजूची संरक्षण भिंत किंवा तटभिंत याचेही सुद्धा काम सुरू करण्यात आलेले आहे आणि बऱ्यापैकी काम पूर्ण झालेले आहे. इथून आता आपण पाचच मिनिटात कोठी दरवाजाकडे जाणार आहे किंवा मुख्य दरवाजाकडे जाणार आहे. तर चला तर बघूयात हे नागमोडी वळण असणारा कोठी दरवाजा कसा आहे. आपण आता जे बघता आहे तो आहे बिंदनी दरवाजा. बिंदनी दरवाजापासून पाचच मिनिटात आपण कोठी दरवाजापाशी येऊन पोचतो. आता आपण आहोत ते कोठी दरवाजापाशी म्हणजेच मुख्य प्रवेशद्वारापाशी. मुख्य प्रवेशद्वाराची रचना ही थोडी नागमोडी वळणाची आहे, त्यामुळे शत्रूला मुख्य दरवाजा कुठे आहे हे कळणार नाही. मुख्य दरवाजाच्या वर एक मोठा बुरुजसुद्धा आहे. मुख्य दरवाजाला आता एक लाकडी दरवाजा बसवला आहे, त्यामुळे त्याची शोभा अजून वाढलेली आहे. या मुख्य दरवाजाचे काम मोठ्या दगडांचा वापर करून केलेला आहे, त्यामुळे तो अजूनही भक्कम वस्तुस्थितीमध्ये आहे. मुख्य दरवाजातून आत प्रवेश करताच आपल्याला लकडखाना व खोकट टाके दिसून येते. खोकट टाके हे मोठे पाणी साठवण्याचे टाके आहे. तिथून पुढे आपल्याला देवीचे मंदिर व शंकराच्या मंदिराकडे जाता येते. त्याची माहिती पुढे मी तुम्हाला देणारच आहे व ड्रोननी काढलेले व्हिडिओसुद्धा दाखवणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि मला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी उभा आहे कोठी दरवाजाच्या बुरुजावर म्हणजेच महादरवाजावर. येथून आपल्याला किल्ल्याची तटबंदी स्पष्टपणे दिसून येते व तसेच समोरच्या बाजूला बिंदनी दरवाजा व गुंजवणे धरणसुद्धा स्पष्टपणे दिसून येते. मागील बाजूस बघितले तर लकडखाना व खोकट टाकेसुद्धा दिसून येते. आता आपण या दोघांच्या मधून जाणारा रस्ता पकडणार आहोत आणि मोगाई देवी व तोरणेश्वर महादेवाचे दर्शन करणार आहोत. मी तुम्हाला ते दोन्ही मंदिर दाखवणार आहे व ड्रोननी काढलेले व्हिडिओसुद्धा दाखवणार आहे. सूर्यास्ताची वेळ झालेली आहे, त्यामुळं आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आता आपण बघता आहे तो आहे राजगड किल्ला.
काही लोक राजगड ते तोरणा किंवा तोरणा ते राजगड असाही ट्रेक करतात, पण तो आहे मिनिमम दोन दिवसाचा, दोन ते तीन दिवसाचा, कारण का आपल्याला भरपूर सामान कॅरी करावं लागते. आता आपण बघता आहे ते आहे तोरणेश्वर मंदिर, म्हणजेच तोरणेश्वर महादेवाचे मंदिर. मंदिरात प्रवेश करताच बाहेर आपल्याला एक छोटा नंदी दिसून येतो व मंदिराच्या आत प्रवेश करतात काही शिवलिंग आणि काही मूर्त्याही दिसून येतात. या कदाचित खूप जुन्या व प्राचीन मूर्त्या असतील. या मंदिराचं सुद्धा नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, त्यामुळे मंदिर सध्या सुस्थितीमध्ये आहे. आपण आता समोर बघता आहे ते मोघाई देवीचे मंदिर आहे. मोघाई देवीच्या मंदिरात मोघाई देवीची मूर्ती व बाजूला शिवाजी महाराजांची मूर्तीसुद्धा ठेवण्यात आलेली आहे. याचंसुद्धा नुकतंच नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. मंदिरातून बाहेर पडताच परत आपण चौथऱ्यावर येऊन पोचतो. याचं नूतनीकरण व्हायचं अजून बाकी आहे. या चौथऱ्यावरनं आपल्याला राजगड किल्ल्याचे दर्शन होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.